नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. रविवार दिनांक 8 डिसेंबर रोजी सकाळी 10:45च्या सुमारास वारंगवाडी, तालुका मावळ येथील पोल्ट्री फार्ममधून राजू तुमकर यांनी सर्पमित्र प्रशांत भालेराव यांना फोनद्वारे माहिती दिली की त्यांच्या अंड्याच्या पोल्ट्री फार्ममध्ये एक नाग जातीचा सर्प आढळून आला आहे. ही माहिती मिळताच सर्पमित्र प्रशांत भालेराव व गणेश सोंडेकर यांनी तात्काळ वारंगवाडी येथे जाऊन पोल्ट्री फार्ममध्ये शोध घेतला असता 5.5 ते 6 फूट लांबीचा अत्यंत विषारी नाग जातीचा सर्प आढळून आला. या नागाला पकडून नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आले. या पोल्ट्रीमध्ये अंडी व कोंबड्यांच्या वासाने हा नाग आला असावा. मानवी वस्तीत अशा प्रकारचे अनेक सर्प आढळून येतात. अशा वेळेस घाबरून न जाता सर्पमित्रांना याबाबत माहिती कळवावी, जेणेकरून या सापांना वाचवण्यात यश मिळेल, असे आवाहन सर्पमित्र प्रशांत भालेराव यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.